मी मीनाक्षी, मीनाक्षी व्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज भोगीसाठी मी खेंगट तयार करायला घेतले. त्याच्यासाठी घेवड्याची शेंग सोलून घेतली आहे. हे रात्री सगळं सोलून घेतले साहित्य. हे आत्ता वांगी चिरून घेतले, ती पाण्यात ठेवल्यात कारण कलर चेंज होतो त्याचा म्हणून. आणि मटर घेतलेत सोललेले, पावटा आहे, चाकवताची भाजी आहे, कांद्याची पात आहे, ऊस सोलून घेतला आहे, हरभरा सोलून घेतला आहे, गाजर चिरून घेतलं आहे, हे वाटण आहे लसूण खोबरं, चवीला मीठ घेतलेत, हे शेंगदाणे भिजत घातलेत, थोडासा पेरू चिरून घेतला आहे आणि ह्याच्यात बोरं घेतलेत, आंबट बोर आहे, थोडासा गूळ आहे, तीळ आहे, कढीपत्ता आहे, हा हुरडा आहे, गॅसवर भाजून सोलून घेतला आहे, हा तिळाचा कूट आहे, कारळ्याची चटणी आहे, शेंगदाण्याचा कूट आहे आणि हे सगळे मसाले. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता गॅसवर पातेलं तापायला ठेवलं आहे, त्याच्यात आता तेल टाकून घेते. ह्या भाजीला तेल जरा भरपूर वापरायचं. तेल तापलं आहे आता आपलं, त्याच्यात जिरं टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, हे लसूण खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकून घेते. ते चांगलं परतून घ्यायचं खमंग असं. नंतर हे सगळे मसाले आहेत, हळद आहे, गरम मसाला आहे, धनेपूड आहे, हिंग आहे, घरचं लाल तिखट आहे आणि लाल मिरची पावडर आहे. हे तीळ आहेत, हे फोडणी तर टाकून घ्यायचे. कारळ्याची चटणी आहे, भाजलेला तिळाचा कूट आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे, हा त्याच्यात टाकून घ्यायचा. आता सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या. ही घेवड्याची शेंग टाकून घेतली, हा पावटा, हे हा सोललेले हरभरे, ही कांद्याची पात, हे गाजर, हे सोललेले मटार, हा पेरू आहे, हा ऊस आहे, हा हुरडा आहे, हे भिजवलेले शेंगदाणे आहेत आणि ही वांगी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. ही भाजी आहे चाकवताची, ही बोर आहेत आंबट आणि थोडासा गूळ टाकून घ्यायचा. ह्या भाज्या जरा तुरट असतात ना, तर गूळ टाकल्यामुळं बरोबर बॅलन्स होते सगळी चव, म्हणून गूळ टाकायचा. आता हे मीठ आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. अंगचं पाणी सुटलेलं चांगलं असतं ह्याला, जरा अंगचं पाणी सुटून देऊया. 5 मिनटं झाले आता आपण झाकण काढून घेऊ. मस्त अंगचं पाणी सुटलंय त्याला. अंगचं पाणी सुटलं ना भाजी चविष्ट होते. आता आपण ह्याच्या शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊ. पाणी नेहमी गरम टाकायचं भाजीला.
परत आता झाकण ठेवून देते शिजण्यासाठी. आता शिजली का बघू आपण भाजी. मस्त पाणी सुटले आता. ही भाजी सुकीच असते लपतबी. तर शिजली का बघू आपण. शिजली आहे. आता ह्याच्यात ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि वरून थोडेसे तीळ. आता ह्याच्यात कोथिंबीर थोडीशी तीळ टाकून घेते ह्याच्यावर. शिजलेली आहे का?